आहे का उद्या सूर्य उगवेल का नाही? कारण हजार लाखो वेळा पाहिलेला आहे आपण. जितक्या वेळा जन्म झाला आपल्या पूर्वजांनी सांगितलं सूर्य उगवतो बरं का रात्री, त्यांच्या पूर्वजांनी सांगितलेलं आहे. आपल्याला चिंता आहे का? नाही, अजिबात नाही. मला सांगा, थांबत नसलं चिंता होती, थांबत नसलं की चिंता होते. मला सांगा, अजून पुढे बोलू काय धाडसानं बोलतो. लग्न करताना लोक त्या पोराची प्रॉपर्टी पाहतात. तसं तर खरं पाहिलं तर प्रॉपर्टी, लग्न करताना मुलीचं सौंदर्य आणि पोराची प्रॉपर्टी पाहिली जाते, पण हे दोन्ही नष्ट होणार आहे. काय मला सांगा, त्या दिदीला एखादं पोरगं झालं का तिच्या सौंदर्याचे तीन तेरा दोन बारा वाजतात आणि पोरगं जर नीट निघालं नाही ना एका वर्षाच्या आतमध्ये संपत्ती धरून टाकेल. काय काय त्याच्यावर लग्न ठरवतात एवढे लोकं वेडी. काय अजून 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 लग्न करताना प्रॉपर्टी पाहिली जाते. लग्न करताना राहू द्या, राहू द्या, आता संपवायची गरज नका गोळ करू, जे आहे तिथंच थांबा. रात्र थोडी सोंग साडेनऊ वाजले. माझे किर्तन जसे कधी संपत कळत आले दहा पंधरा मिनिटात तर मोर काय आणि तसं काय ओव्हर टाइम करीत नाही. ओव्हर टाइमचा वकील साहेब सुद्धा विचार करणार नाही, माऊली सुद्धा करणार नाही. काय करणार मला सांगा तुम्ही? आम्ही खेळी खेळी गदा संपवायचं. लग्न करताना प्रॉपर्टीचा विचार, लग्न करताना सौंदर्याचा विचार होतो, पण कोणत्या बापाने विचार केला का याच्यात पुरुषत्व आहे का याचा विचार केला? तिथे एक फॉर्म ठेवावा, वधूवर मेलनेस किती पर्सेंट ठाम निर्णय आहे, काळजी नाही ना त्या बाबतीत कोणी चिंता केली का? तसा तो चिंतेचा विषय. काय फार मी खाली जाऊन बोलतोय आता, म्हणजे तुम्हाला गर्भित बोलतोय, कळालं तर पहा. प्रॉपर्टीची चौकशी केली, तो दारू पितो का नाही त्याची चौकशी केली, हा पुढं पुढे जातो का त्याच्यात मेलनेस आहे की नाही, त्याच्यात पुरुषत्व किती पर्सेंटेज आहे याचा विचार केला. अजून पुढं बोलू का? आता रामायणात चालू आहे इथं, थोडं वेगळं सांगतो, उलट सांगतो आता जरा तुम्हाला. ते सुवर्ण पूर्ण पाहिले सीतेनं, आणि तिनं सांगितलं मज आणून द्या तो हरिण अयोध्या, मला तो हरिण द्या. आता गेले रामचंद्र गेले, गेल्याच्या नंतर त्या राक्षसानं आवाज काढला, लक्ष्मणा सीते धाव. सीतेला चिंता वाटली, चिंता आणि का वाटली? तर तिनं रामाचा पराक्रम डोळ्याने एकही पाहिला नाही. बघा बरं का, आता उलट सांगतो मी तुम्हाला, चिंता नीट ऐका. रामाचा पराक्रम पाहण्याचा सुद्धा ऐकला सुद्धा नव्हता. चला, ऐकला सुद्धा नव्हता. बरं, जे जे रामाला पराक्रम केले त्याच्यात लक्ष्मणाची भागीदारी. भागीदारी धंदा कधीच नसावा. पन्नास रुपये का मिळाला पण स्वतःचा काय भागीदारीचा धंदा काही कामाचा नाही, काही कामाचा नाही. भागीदारीचा धंदा म्हणजे ते तुम्हाला माहिती आहे का, एक सोन्याचा गोळा दोन बोके.
तुम्हाला तुम्हाला कळलं? तीच थीम वापरावं लागेल त्याला. काही भागीदारी अशी बरं, लक्ष्मणाचा अर्धा शिर आहे प्रत्येक प्रत्येक पराक्रमामध्ये, त्यामुळे सीतेला कॉन्फिडन्स नाही आपल्या नवऱ्या. मी उलट सांगतोय आता तुम्हाला. आज रामायण कथेचे अंगण ऐकलं तुम्ही, आता मी तत्वज्ञानाच्या तत्वज्ञान म्हणजे तुम्हाला सांगतो, मला उलट सांगायची थोडी सवय. मी बीडला कथेला होतो आंबेजोगाई तिथे, आणि मला एक बाबा न्यायला यांच्या हॉटेलला राहिला होतो. आणि थर्टी फर्स्ट डिसेंबर पोरं पळत होती, कुंडीचे पुढे नाचत होते, गाड्या पळत होते. ते म्हणते बघा ना महाराज किती पोरं बिघडली. आणि सध्या त्रास बिगर माळकऱ्यांपेक्षा माळकऱ्यांना नाही बरं. तुम्ही तुम्ही दर्जी बोरगावच्या इशे उभं राहा आणि बिगर माळकरी त्याला माझं गाव कसं काय चाललं, ते म्हणते एक नंबरचा. माळकऱ्याला विचारावर ते म्हणते फार वाटोळं झालं, तुला तुला काय त्रास? अवघी रूपे तुझी देवा वंदो भावे करू सेवा. मला ऐक ऐक ते म्हणा महाराज आमच्या काळात काय असं होतं का, अशा पुढे गाड्या पळत होते का, पुढे दारू पितात, सिगारेटी ओढतात, गाड्या एवढ्या फास्ट पळत. म्हणलं तुम्हाला काय त्रास, यांना काय त्रास सांगू का? यांनी घातलेल्या माळा, यांनी घातलेले कपडे, यांनी लावलेला बुक्का आणि यांनी स्वीकारलेलं पांडुरंगाचं व्रत, याच्यामुळे ते जे करतात ते याला करता येत नाही म्हणून त्रास. तुम्हाला आता उलट घेऊन चाललो काय तुम्ही म्हणाल असं माझे असे इंजेक्शन म्हणजे रेड्याला ताप येतो पखायला लगेच इंजेक्शन द्यायचे, रेड्याला इंजेक्शन द्यायचे. बाई स्वयंपाक कमी करावं पण भांडी कमी वाजवा. वाक्य ध्यानात ठेवा. भांडी वाजत नाही बसायची. मोकळं करायचं आमचे बाबा म्हणायचे मोकळं करायचं म्हणजे थोडके यायचे. मला एक पैलवान भेटला, तब्येत चांगली, मला महाराज त्यासाठी घरचं खायला लागायचं. म्हणलं आम्ही घरीच नाही, गॅस संपला आमच्या घरचा. मग म्हणलं दुसरं काही म्हणलं त्याला जोर बैठा काढायला पाच पाच पाचशे आपल्या बापाच्या वयाचे. म्हणलं दूध हा ते पिऊ, किती प्यायला लागेल? म्हणलं मी रोज तीन लिटर दूध पितो. म्हणलं त्यात पाणी किती असतं? म्हणलं अडीच लिटर. अरे म्हणलं येड्या मग अर्धाच लिटर मग निरसपे ना, थोडे परी निरे, थोडं थोडं चांगलं प्यावं. मला सांगा, सीतेनं स्वतंत्र पराक्रम, बाईचं बायांचं हेच कळत नाही बरं का, आपल्या नवऱ्यावरच्या पुरुषत्वावर त्यांचा विश्वास नाही. बघा शिंप्याची बायको कधीच तिच्या नवऱ्याकडे कपडे नाही शिवत. दुसऱ्या शिंप्याकडे कपडे शिवाय द्या. महाराजाची बायको कधीच आपल्या महाराजाचं किर्तन नाही ऐकणार. मला सांगा, डॉक्टरची बायको आपल्या नवऱ्याला उपचार नाही करणार, दुसरा शोधणार. तिला विश्वास असावा की आपला नवरा तत्वज्ञानी आहे. आपण त्याचे विचार ऐकले पाहिजे. आणि तुम्हाला सांगतो, कोणी असू द्या, ज्या दिवशी घरचे पहिले तुमचे विचार मानतील ना त्यावेळी जग तुम्हाला देव मानायला सुरुवात करेल.
महत्वाचं, पूर्ण ठेवा अंतःकरणात. फार महत्वाचं, फार महत्वाचं. मला सांगा, म्हणून ज्यावेळी ठाम निर्णय नव्हता ना सीतेचा, म्हणून आणि एका रामायणामध्ये सीता लक्ष्मणाला असं म्हणते, लक्ष्मण जा. लक्ष्मण म्हणतो मी जाणार नाही, कारण लक्ष्मणाला माहित होतं, ठाम विश्वास होता की माझा दादा फसणार नाही. पण सीतेला ठाम विश्वास नाही, कारण तिने तिने पाहिलंच नाही, म्हणून ती म्हणते जा. आणि लक्ष्मण जात नाही ना, ती म्हणते तुझी माझ्यावर पापी नजरे म्हणून जात नाही. असं बोललेली आहे एका रामायणामध्ये. अनेक रामायण आहे, कंब रामायण आहे, तुळशी रामायण आहे, वाल्मिकी रामायण, कित्येक रामायण आहेत. तुम्हाला मी काय सांगू, एका एका रामायणामध्ये वेगवेगळी चिंतन आहे. मग विचार करा की ज्यावेळेस गेले ना बाई, तुम्हाला सांगतो, तुम्ही सुद्धा आपल्या बायकोला कधीही लांब ड्रायव्हिंगला घेऊन जात जायचे. कार जर चालवत असाल ना तुम्ही, शेजारी बसून न्यायची, तिला पाहू द्यायची आपली ड्रायव्हिंग. जर एखादा नवरा रायडर असेल ना, त्यानं त्याला टू व्हीलरवर घेऊन घेऊन जावं लांब ड्रायव्हिंगला. म्हणजे दुर्दैवानं जर कधी तिला निरोप आला की तुझा नवरा पडला किंवा ऍक्सिडेंट झाला, ती म्हणते इम्पॉसिबल. काय म्हणते? माझ्या नवऱ्याची ड्रायव्हिंग मला माहिती. कधी ठाम निर्णय होतो, बुद्धी संशय चिंता कधी संपवते? ज्यावेळी ठामपणा असतो तेव्हा. आणि तुकोबारायांना ठामपणा मिळाला भगवंताच्या एका गुणामध्ये अभंगाच्या एका गुणी तुमची या भगवंताच्या अनेक गुण आहे. तो तारणारा आहे, तो मारणारा आहे, तो पाठीराखा आहे, तो भय निवारणारा आहे, तो दयाळू आहे, तो कृपाळू आहे, तो करुणाळू आहे. कित्येक गुण आहे. विष्णू सहस्रनामामध्ये त्याचे अनेक नाव आले, त्याच्यात सुद्धा त्याचे गुण लपलेले आहे. एका ठिकाणी त्वष्टाच नाव आलं. त्वष्टा म्हणजे तासणारा. काय तासणारा. लोक मला म्हणतात महाराज बाबाजी वाईट वागत आहे, दोन नंबर करताना ते लय सुखी, आणि आम्ही किर्तन करतो, भजन करतो, आमच्याच वाट्याला काय येतं का? दुःख? त्यांना उत्तर आज देऊन जातो मी, परत विचारायचे. साधकांना आपल्या अंतःकरणाची स्थिती दोलायमान होऊ देऊ नये, कधीच होऊ देऊ नये. स्थिर राहावं, स्थिर राहावं, परमात्म्यावर विश्वास ठेवावा, पांडुरंगावर, त्याच्या गुणांवर. तुमच्या मनात एखादी गोष्ट आहे आणि देव जर होऊ देत नाही ना, तर देवावर नाराज होऊ नये, कारण ती तुम्हाला योग्य नाही म्हणून होऊ देत नाही. काय? कारण त्याला माहिती माझं लेकरू भरकटन रस्ता सोडून, म्हणून ते होऊ देत नाही. तुम्ही विश्वास ठेवत नाही. स्पष्ट तासणार आहे. काय तासणार? मला सांगा, एखादं लाकूड सुताराच्या ताब्यात भेटलं तर त्याचा विनाश करेल का सुंदर बनवेल? त्याचा डोर बनवेल, खिडकी बनवेल, अश्रामत करेल त्या लाकडाला. पण त्याच लाकडावर एखाद्या बाईची नजर पडली तिच्या घरी चूल आहे, काय होईल? डोर बनवेल का त्याचा?
खिडकी चुलीत घाल ना, त्यापेक्षा सासू आपण काय काय मला लोक म्हणतात महाराज गावात दोन नंबर करते ते लय सुखी. ऐका मी सांगतो, जे दोन नंबर करते वाईट वागताय, पण आज सुखी आहे ना, देव त्याचं पहिलं पुण्य संपवतोय, कारण मरताना त्याला सडक मारायची. काय करायचं? आणि आज जे चांगलं वागते पण वाईट दिवस आहे ना, त्यांना घाबरायचं नाही. देव त्याचं पहिलं पाप संपवतोय, मरताना त्याला कुशीत घ्यायचं. काय करायचं? तो हा अमृतात राही तया मरण कैसे इह वैकल्याचा वारा, झनी लागेल या सुकुमारा, आत्मबोधाचा पांजिरा सुये तया ते. मायबा, म्हातारपणाचा वारा लागायच्या अगोदर परमात्मा म्हणतात मी त्याला आत्मबोधाच्या पिंजऱ्यात घेतो. काय भाषा आहे! सहावा अध्याय काढा ना गीतेचा. भगवंत म्हणतात भिकाऱ्यांना आवाज दिल्यावर सुद्धा मी जातो आणि भक्तांना आवाज दिल्यावर सुद्धा जातो, पण फरक एवढा आहे, भिकाऱ्यांना आवाज दिल्यावर जातो आणि भक्तांना आवाज द्यायच्या अगोदर जातो. आम्हाला.